श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे अयोध्यामध्ये आपल्या प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा. या दिवसाची वेळ किंवा या दिवसाची वाट ही आपण प्रत्येक सनातन किंवा प्रत्येक हिंदू हा पाचशे वर्षापासून बघत होतो. आपल्या प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराच्या जागेवरती बाबरी मस्जिद उभारण्यात आलेली होती आणि आता त्याच जागेवरती ती जागा आपल्याला परत मिळाल्यानंतर तिथे आता राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा आज ही पूर्णपणे विधिवत संपन्न होणार आहे. तर बघा, आपल्याला प्रत्येकाला घरामध्ये एक रामदिवा लावायला सांगितलेला आहे. आता हा रामदिवा कशासाठी लावायचा आहे आणि कधी लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या आजच्या एका व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, प्रभू श्री रामचंद्रांचं निमंत्रण हे प्रत्येक घरामध्ये आलेलं आहे. निमंत्रण पत्रिका, त्यांच्या ज्या अक्षदा आहेत तर त्यासुद्धा आपल्याला प्रत्येक घरामध्ये आलेल्या आहेत. पण तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये एकदा जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. आणि आता आपल्याला असा प्रश्न पडलेला आहे की या निमंत्रण पत्रिकेचं काय करायचं, तर तुम्हाला जर तुमच्याकडे प्रभू श्री रामचंद्रांची निमंत्रण पत्रिका आलेली असेल तर त्यावरती जो प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो आहे तर त्या फोटोचं आपल्याला पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून आणि धूप दीप अगरबत्ती वाहून आपल्याला त्या फोटोचं पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या अक्षदा आलेल्या आहेत अक्षदांचा सुद्धा काही उपाय करायचे आहे, तर ते सुद्धा मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला आज संध्याकाळी एक रामदिवा आपल्याला लावायचा आहे. आता हा रामदिवा कशासाठी लावायचा आहे तर बघा, आता आपल्याला प्रत्येकालाच अयोध्येमध्ये जाणं शक्य नाही, पण आपल्या मनातल्या ज्या काही भावना आहेत तर त्या आपल्या प्रभू श्री रामचंद्रांपर्यंत पोहोचल्याच पाहिजे ना. तर त्यासाठीच आपल्याला हा जो एक रामदिवा आहे तर तो आज संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी कधी, तर पाच नंतर कधीही तुम्ही हा जो रामदिवा आहे तर तो आपल्या सर्वांच्या घरामध्ये हा लागलाच पाहिजे. आणि आता कुठे लावायचा आहे तर घरामध्येच लावायचा आहे. आपल्याला कुठेही बाहेर जायची गरज नाही किंवा कुठे मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला जायची गरज नाही. मंदिरामध्ये जर तुम्हाला जायचं असेल, तुमच्या आजूबाजूला जर प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन जर तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल किंवा आपल्या घरामध्ये पण लावा आणि तिथे पण लावा. उलट याचे जे फायदे आहेत तुम्हाला खूप छान होतील. तर आता आपल्याला हा जो रामदिवा आहे कशा पद्धतीने लावायचा याची आपण माहिती घेऊया. तर आज तुम्हाला घरामध्ये काही सेवासुद्धा करायच्या आहेत. बघा, घरामध्ये सुंदरकांडचा पाठ करायचा आहे, रामरक्षा स्तोत्र वाचायचं आहे, हनुमान चालीसा वाचायची आहे आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. या सेवा आज घरामध्ये तुम्हाला श्रवण करा किंवा पठण करा, पण करा. त्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा मातीची पंती घ्या किंवा जो कोणत्या धातूचा तुमच्याकडे दिवा असेल तो घ्या. त्या दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती टाकायच्या आहेत.
आणि ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. आता तिळाचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे कोणतं तूप असेल, जे कोणतं तेल असेल तर ते तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकवरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या. अक्षदा म्हणजे तुटलेले तांदूळ नकोत, अक्षदा म्हणजे अखंड तांदूळ आपल्याला पाहिजे. तर त्या अक्षदा त्या स्वास्तिकवरती ठेवायच्या आहेत आणि हा जो दिवा आहे तर तो आपल्याला त्या अक्षदांवरती ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि हा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या देवघराजवळ आपल्या प्रभू श्री रामचंद्रांचा जो फोटो असेल, मूर्ती असेल तिथे ठेवायचा आहे. नाही फोटो मूर्ती तर ज्या निमंत्रण पत्रिका आलेल्या आहे तिथे ठेवायचं आहे. नाही निमंत्रण पत्रिका तरी मग आपल्या देवघरामध्ये जो आपण आपले देवघर असतं तर तिथे तुम्ही हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे आणि तिथे तुम्हाला रामरक्षाचं पठण करायचं आहे. रामरक्षाचं एकदा पठण तुम्ही करायचं आहे आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला त्या दिव्याकडे बघून, तो जो अग्नी प्रज्वलित आहे, दिव्यामधली जी ज्योत प्रज्वलित आहे तर त्याकडे बघून आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या प्रभू श्री रामचंद्रांना तुमच्या मनामध्ये स्मरण करत करत तुम्हाला सांगायच्या आहेत. तर अशा पद्धतीने अगदी साधा आणि सोपा हा जो एक उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की आवर्जून तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. या उपायाचा छान फायदा तुम्हाला होईल. प्रभू श्री रामचंद्रांपर्यंत आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पोहोचतील आणि त्याचबरोबर या रामदिवा जो आहे तर आपल्याला पाचशे वर्षानंतर लावण्याचा हा जो शुभ योग आहे तर आपल्या जीवनामध्ये आलेला आहे. हा योग जाऊन देऊ नका. होईल तेवढी सेवा आणि होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला या दिव्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.